चंदगड विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी पक्ष किंवा अपक्ष लढणार - शिवाजीराव पाटील. निवडणूक लढवायचं म्हटलं तर पाठीमागे सेवा संस्था, दूध संस्था, घराणेशाही लागते, पण माझ्याकडे काहीच नसताना माझ्यावर विश्वास दाखवला. मतदारसंघाच्या विकासासाठी पुन्हा एकदा संधी द्या, मतदारसंघाचा कायापालट करू, असे मत भाजपा नेते शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केले.
ते कार्वे येथे वाढदिवस कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील हे होते. प्रास्ताविक श्रीशैल्य पाटील यांनी केलं. माझ्या यशात भरमूअण्णा पाटील व त्यांच्या घराण्याचा मोठा हिस्सा आहे. येणारी विधानसभा निवडणूक पक्ष किंवा अपक्ष निवडणूक ही लढवणारच, अशी भावनिक साथ भाजप नेते शिवाजीराव पाटील यांनी कार्यकर्त्यांना घातली. यावेळी भरमूअण्णा पाटील म्हणाले, जनसेवा करण्याची संधी मिळत नाही, ती करण्याचे भाग्य रक्तात लागते. यापुढेही शिवाजीराव यांच्याकडून लोकसेवा घडो अशा शुभेच्छा देऊन चंदगडचे दुखणे पाहायला येणाऱ्यांनो, कोल्हापूरचा महापूर आवरा, चंदगडचा विकास करायला आम्ही समर्थ आहोत, असा टोला महाविकास आघाडीच्या नेत्यांना लगावला. तर ज्योती पाटील यांनी शिवाजी पाटलांच्या चांगल्या कामात ठामपणे पाठीशी उभे राहू अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर नंदाताई बाभुळकर, अशोक चराठी यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास नामदेव पाटील, शांताराम पाटील, सचिन बल्लाळ, संतोष तेली, विठाबाई मुरकुटे, मनीषा शिवनगेकर, रत्नप्रभा देसाई, दीपक पाटील, यशवंत सोनार, मोहन परब, सुरेश सातवणेकर, विजय भोसुरे, दत्तात्रय शिंदे, रवी बांदिवडेकर, जानबा कांबळे, लक्ष्मण गावडे, ऋषिकेश कुंटरे, विठ्ठल पाटील, विजय शिंदे, राजेश पाटील, राजू मिरजे, प्रीतम कापसे, अशोक कदम, भावकू गुरव, ॲडव्होकेट विजय कडूकर, सुनील कानेकर, प्रताप सूर्यवंशी, सुधा नेसरीकर आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन अनिल शिवनगेकर, आभार मायाप्पा पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.